नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मानसिक त्रास कसा कमी होईल याचा एक मार्ग सांगत आहे. तो मार्ग म्हणजे शांत राहणे. शांत राहण्याचे खूप फायदे आहेत. शांत राहिल्याने फक्त मानसिक त्रास कमी होतो असं नाही, तर शांत राहिल्याने आपल्या जीवनात बरंच काही आपण संपादन करू शकतो. तर शांत राहण्याचे काय फायदे आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मानसिक शांती मिळते. जर तुम्ही नियमितपणे 24 तासांमधील 1 तास मौन राहत असाल, शांत राहत असाल तर तुम्हाला मानसिक शांती नक्की मिळते. शांत राहिल्यामुळे शरीरातील तणावाचे हार्मोन्स कमी तयार होतात, ज्यामुळे मानसिक शांती मिळते. तुम्ही जितके शांत राहता तितका वेळ स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद साधता. असे केल्याने तुमचे स्वतःशी एक भावनिक बंध तयार होतात. स्वतःच्या भावनांशी जोडले गेल्यानंतर तुम्हाला काय चूक आहे, काय बरोबर आहे यातील फरक लक्षात येतो, ज्यामुळे जीवनामध्ये पुढे जाण्यास खूप मदत मिळते. 24 तासातील 1 तास शांत राहिल्याने तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारू शकते, कारण तुमचे मन शांत असते, त्यामुळे रात्रीच्या वेळी पटकन झोप येते, तसेच तुम्हाला गाढ झोप लागते. आपल्या शरीराची सेंद्रिय चेतना उत्तम राखण्यासाठी चांगले खा, ध्यानाचा सराव करा. तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी तुमच्या दिवसाचा एक छोटासा भाग ध्यानासाठी समर्पित करा. त्याचबरोबर व्यायाम म्हणून रोज फिरायला जा. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येतो तेव्हा तुमच्या विचारांना सांगा की माझे मन शांत प्रसन्न आहे, त्यामुळे नकारात्मक विचारांना इथे नियंत्रणात ठेवले जाते. मित्रमैत्रिणींनो, आपण काय करतो? सतत फोनवर बोलतो, मित्रांशी गप्पा मारतो, सतत मोबाईलचा वापर करतो. यामुळे मानसिक आरोग्य कधीही संतुलित नसते. सतत मनामध्ये वाईट विचार येणे, चंचल मन होणे, गोष्टी विसरणे किंवा कामात लक्ष न लागणे या गोष्टी घडतात. तर या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष करून शांत राहा, एकांतात बसा, एकटे राहा. यामुळे काय होईल तर तुमची स्वतःशी ओळख होईल. तुम्हाला काय करायचं आहे, काय बोलायचं आहे, काय नाही बोलायचं आहे, तुम्हाला कसं वागल्यानंतर तुमचं मन शांत होईल, तुमच्या मनाला प्रसन्नता मिळेल हे कळेल. त्याचबरोबर गाण्याची सवय लावा. तुमचे कोणतेही आवडते गाणे गुणगुणत राहा. लोकगीते माणसाला नेहमी आराम आणि आनंद देऊन जातात. गुणगुणल्याने मन प्रसन्न राहण्यास मदत होईल. मित्रमैत्रिणींनो, जीवनात इतकं गंभीर का व्हायचं असतं? थोडंसं डोलणे, थोडेसे नाचणे, संगीतावर थोडेसे स्विंग करणे, बघा या गोष्टी तुमच्या जीवनात किती आश्चर्यकारक बदल घडवून आणतील.
थोडेसे हसण्याचा प्रयत्न करा. या जीवनाबद्दल परमेश्वराचे आभार माना. गाणे, नाचणे, स्वतःला आवडतात त्या गोष्टी तुम्ही कधी शेवटच्या वेळी केल्यात त्या आठवा. तर स्वतःसाठी वेळ द्या, शांत राहा आणि ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या करा. वर्तमान क्षणात जगा. वेगवान आधुनिक जीवनाच्या या युगात आपण स्वतःसाठी काय करू शकता ही सर्वात चांगली गोष्ट आहे. थोडे बोला, जास्त ऐका आणि मानसिक आरोग्य चांगले ठेवा. दररोज जगा, प्रत्येक क्षण जगा. तुम्ही रोज जे करता ते उत्कटतेने आणि ओळखीने करा. तुम्ही काय विचार करत आहात हे ओळखून विचार करा. तुम्ही काय बोलत आहात हे ओळखून बोला. तुमचे मन तेच असते जे तुम्ही मनाला सांगता. तुमच्यातील दुर्गुण, चांगला गुण स्वतःला सांगायला शिका. तुमच्यात एखादा वाईट गुण असेल तर तो ओळखा आणि स्वतःला त्याची जाणीव करून द्या की हा माझ्यात वाईट गुण आहे. हाच वाईट गुण जगाने सांगण्याची वाट पाहू नका, कारण दुसऱ्या कुणी सांगितलं तर आपल्यात कधीही प्रगती होणार नाही, कारण त्या गोष्टीचा आपल्याला राग येणार. त्यापेक्षा शांत राहा आणि स्वतःतील चांगले आणि वाईट दोन्ही गुण जाणून घ्या. प्रत्येक क्षणी तुमच्या कृतीचे मूल्य जाणून घ्या. शांत राहा, निवांत राहा आणि मग बघा मन काय जादू करतं. खरंच आहे, शांत राहण्याने आपल्या जीवनात बराच फरक पडू शकतो. मित्रमैत्रिणींनो, काही लोकांना बोलायला प्रचंड आवडतं तर काही लोकांना नाइलाजाने कामासाठी बोलावं लागतं. जास्त बोलल्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते हे सिद्ध झाले आहे. तुम्ही कमी बोललात किंवा शांत राहिलात तर तुमची ऊर्जा तुमच्या शरीरात साचून राहते आणि दुसऱ्या कामासाठी वापरली जाते. त्यामुळे कधी कधी कमी बोलणे देखील तुमच्यासाठी चांगले ठरू शकते. त्याचबरोबर उच्च रक्तदाब असलेल्या लोकांना दिवसातून 1 तास शांत राहिले पाहिजे. त्यामुळे मन शांत होते आणि हृदयावरील ताण कमी होतो, शरीराला आराम मिळतो. नियमितपणे मौन राहण्याचा सराव केल्याने हृदयाचा विकार, झटका आणि इतर हृदयाच्या आरोग्य संदर्भातील आजारांचा धोका कमी होतो. कमी बोलल्यामुळे तणाव कमी होतो आणि झोप चांगली लागते. दोन्ही गोष्टींमुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढू शकते, ज्यामुळे आजारासह लढण्याची क्षमता वाढते. जितके जास्त वेळ तुम्ही मौन राहता तितके चांगले तुम्ही बोलू शकता. काही संशोधनातून हे सिद्ध झाले आहे की शांत राहिल्यामुळे जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा तुम्ही चांगले बोलू शकता. अशा वेळी तुम्ही तुमच्या शब्दांच्या निवडीवर विशेष लक्ष देता किंवा तुमचे कॉन्सन्ट्रेशन चांगले राहते. कमी बोलल्याने आपल्या शब्दाला किंमत राहते, वजन राहते किंवा कमी बोलल्यामुळे आपली समाजामध्ये किंमत राहते, आपल्या शब्दाला किंमत राहते. त्यामुळे कमी बोला आणि स्वतःचे आरोग्य जपा, त्याचबरोबर आपली किंमत सुद्धा वाढवून घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.